Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये तयार होईल, कोणीही बनवू शकेल इतकं सोपं आणि हॉटेलमध्येही मिळत नाही त्या चवीचं chicken fry कसं करायचं ते बघणार आहोत. आपल्या घरामध्येच उपलब्ध असलेल्या मसाल्यामध्येच ही रेसिपी आपण पटकन करू शकतो आणि मसालेही फार काही नाही, फक्त आपलं लाल तिखट, हळदी पावडर आणि गरम मसाला पावडर. हे चिकन तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा आपल्या घरात पोळी भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी झटपट आणि मस्त झणझणीत असं हे चिकन तयार होतं आणि ही चिकनची रेसिपी करण्यासाठी मेहनतही अजिबात लागत नाही. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे 700 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. ते 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला आता आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. या चिकनमध्ये आधी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 3 ते 4 कट केलेली हिरवी मिरची, 1 चमचा कसुरी मेथी, 1 लिंबाचा रस, 2 मोठा उभा चिरलेला कांदा, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बारीक चिरलेली पुदिन्याची पाने, 3 ते 4 चमचे तेल आणि मीठ टाकून घेऊयात. आता यात सर्व मसाले आपण ॲड केले आहेत. हे आता आपण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले चिकनला व्यवस्थितपणे चोळून घ्यायचे आहे. यामध्ये कुठलाही चिकन मसाला, दही किंवा टोमॅटो प्युरी असं काहीही टाकण्याची गरज नाही. इतक्या मोजक्या साहित्यामध्ये हे चिकन बनून तयार होतं आणि चव तर इतकी भन्नाट की नुसत्या सुगंधानेच तोंडाला पाणी येईल. या चिकनवर आता झाकण ठेवून साधारणतः 30 मिनिटासाठी ते आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. 30 मिनिटे आता झालेली आहे आणि चिकनही छान असं मॅरिनेट झालं आहे. हे चिकन आता आपण फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. हे भांडं कसं वापरायचं हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी गॅसवर ही मटकी ठेवून त्यात आपण 3 पळी तेल टाकून घेऊयात आणि हे तेल या मटकीला पूर्णपणे लागले जाईल असं याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर साईडने याला पूर्ण मसाला चिटकू शकतो.
की त्यात 2 लवंग, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, थोडं कर्णफूल आणि 2 हिरवी इलायची टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मध्यमच ठेवायची आहे. आणि त्यात आता हे मॅरिनेट केलेलं सगळं चिकन टाकून घ्यायचं आहे. यात अजिबात पाण्याचा थेंबसुद्धा टाकायचा नाहीये आणि त्याच्या अंगच्या पाण्यातच हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आधी 10 मिनिटासाठी मध्यम आचेवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मातीचं भांडं यूज कसं करायचं, तर त्यासाठी हे मातीचं भांडं आणल्यानंतर 24 तास याला पाण्यात भिजत ठेवायचं आहे आणि नंतर 3 ते 4 तासासाठी याला संपूर्ण तेल लावून उन्हात ठेवायचं आहे. तेल लावल्यानंतर यात आधी तुम्हाला भात करून घ्यायचा आहे. नंतर हे भांडं तुम्ही भाजी करण्यासाठी वापरू शकता, कारण असंच बाजारातून आणून तुम्ही ते वापरलं तर उष्णतेमुळे तडे जाऊन ते लवकर फुटू शकतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्हाला ते वापरत आणायचं आहे. मध्यम आचेवर आधी हे चिकन आपल्याला असंच परतत राहायचं आहे. याला थोडं आता पाणीसुद्धा सुटायला लागलं आहे. याला असं परततच राहायचं आहे आणि नंतर 10 ते 15 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून हे मंद आचेवर हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडं मध्ये मध्ये झाकण काढून याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खालून करपणार नाही. असं मातीच्या भांड्यात चिकन केल्यामुळे ते चवीला आणखीनच भारी लागतं. तुम्ही बघू शकता चिकनला तेल सुद्धा सुटायला लागलं आहे. मस्तपैकी चिकनचा घमघमाट पूर्ण घरभर पसरला आहे. नंतर त्यात 2 ते 3 हिरवी मिरची अशी कट करून टाकायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आता व्यवस्थितपणे शिजलं जातंय. आपण एकदा चेक करून घेऊयात. आणखी थोडंसं ते शिजायचं बाकी आहे, तर त्यावर झाकण ठेवून पुन्हा 5 ते 7 मिनिटासाठी ते आपण शिजवून घेणार आहोत. चिकनला खाली अजिबात लागू द्यायचं नाहीये, त्याला सारखं असं झाकण काढून परतत राहायचं आहे. आता परफेक्ट हे चिकन शिजून तयार झालं आहे. वरून त्यावर पुन्हा थोडी कोथिंबीर टाकून आपण मिक्स करून घेऊयात आणि बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं झटपट तयार होणारं chicken fry इथे तयार झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. मस्त चमचमीत आणि झणझणीत आणि हॉटेलमध्येही नाही मिळणार अशा चवीचं chicken fry इथे खाण्यासाठी तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.